छत्रपती संभाजीनगर शहरातील देवगिरी क्रीडा मैदान, पोलीस मुख्यालय येथे शुक्रवारी जल्लोषात 36वी परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धा 2025 चा समारोप संपन्न झाला. स्पर्धेत उत्कृष्ट खेळ सादर करणाऱ्या खेळाडूंना यंदा दुचाकी बक्षिसाने गौरवण्यात आले. सर्वोत्कृष्ट खेळाडू पुरुष म्हणून छत्रपती संभाजीनगर शहर विभागातील बाबासाहेब कान्होजी मंडलिक यांनी 200 मीटर धावण्याची शर्यत 23.1 सेकंदात पूर्ण करत 792 गुणांसह सर्वांचा गौरव वाढवला. तर सर्वोत्कृष्ट महिला खेळाडू म्हणून बीड विभागातील शिल्पा नाहकर यांनी 4.41 मीटर लाँग जम्पसह 651 गुण प्राप्त केले. क्रिकेट स्पर्धेतील निकाल: पुरुष गट प्रथम परिमंडल 2 कर्णधार प्रशांत स्वामी, द्वितीय परिमंडळ 1 कर्णधार सागर देशमुख. महिला गट प्रथम स्पार्कलिंग स्टार कर्णधार शर्मिष्ठा घारगे वालावलकर, द्वितीय रायझिंग स्टार कर्णधार सुनीता मिसाळ. क्रीडा उत्सवात पोलीस दलातील शिस्त, क्रीडाप्रेम आणि टीम स्पिरिटची उत्तुंग झलक पाहायला मिळाली.